व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे मित्र मैत्रीण, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी जिभाऊ बदाने. माझ्या शाळेचे नाव इंदिरा माध्यमिक विद्यालय, खिरमान. मी इयत्ता पाचवी. जगदंब जगदंब जगदंब. प्रदीपचंद्र लेखेव सहिष्णु विष्णु वंदिता शहासुन सुशस्य मुद्राय भद्राय राजते, मुद्राय भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भल्या भल्यांची मती. मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्यते, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाची इथे चिंता, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेचा राजा माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्या दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलून गेला. वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शतांशी लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलण्याने मनाला शांती मिळते, साई बोलण्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलण्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. देशाला लाट आणली भगव्याची, मूर्त मिरवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात ना, जय भवानी जय शिवराय. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. एक जन्म घ्या, हजार जन्म घ्या, नांद शिवरायांचा फिटणार नाही, नांद शिवरायांचा फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा एकटा छत्रपती हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य धन्य महाराज. पेटवली रणांगणे, देह झिजवला मातीसाठी, मरणाच्या दारात लढलो आम्ही परक्या जातीसाठी, परक्या जातीसाठी. शिवशंभोंची मरूनही याद आहे, स्वराज्य राखण्याची साथ आहे. म्हणूनच तर लाखो करोडो मावळे हे महाराज.
वर हसत हसत कुर्बान आहे, न चिंता न भीती, ज्याच्या मनात राजे शिव छत्रपती छत्रपती. भगव्या रक्ताची धमक आहे, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कुणाला रे वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेतात सळसळते रक्त, आम्ही शिवरायांची भक्त. संकट आल्यावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडलाच पाहिजे, हारलो तरी इतिहास घडलाच पाहिजे. महाराष्ट्र माझा अंधारात औरंगजेब रूपी अजंक्याच्या विळख्यात अडकली होती भवानी माता माझी. गुलाम रूपी साखळबेड्यांच्या दंडात तेव्हा एका प्रकाशाने जन्म शिवनेरी झाला धन्य. धन्यवाद.